श्रीमंत दगडूशेठ हलवाई ganpati ट्रस्टतर्फे एक स्पर्धा आयोजित केली जाते दरवर्षी आणि यावर्षी देखील या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन हजार तेवीसच्या स्पर्धेचे निकाल आता जाहीर झालेले आहेत. नेमके किती स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते आणि कोण विजयी ठरलेला आहे?
या स्पर्धेमध्ये जवळजवळ एकशे त्र्याऐंशी गणेश मंडळांनी सहभाग घेतला होता. त्यातील एकशे तीस एकशे तीन गणेश मंडळ ही बक्षिसास पात्र ठरलेली आहे. श्रीकृष्ण तरुण मंडळ कॅम्प यांनी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्याला एक्कावन्न हजार रुपयाचं पारितोषिक आपल्या माध्यमातून दिले गेलेलं आहे. एकूण बारा लाख पासष्ट हजारांची बक्षिसं या स्पर्धेमध्ये आपण सर्व सहभागी असणाऱ्या विजेत्यांना आपण दिलेली आहेत. आणि दहा तारखेला गणेश कला क्रीडा मंदिर येथे पाच वाजता सायंकाळी केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ आणि पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या शुभ हस्ते या बक्षीस समारंभाचं वितरण होणार आहे.
नेमकं काय वेगळेपण होतं या कॅम्पमधलं जे मंडळ आहे जे विजेते झालेलं आहे नेमकं काय वाटतं?
नाही, आता त्याच्यामध्ये आपला जो हा ही जी स्पर्धा आहे ही एकोणीसशे त्र्याऐंशी साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीने स्वर्गवासी गोपाळराव पटवर्धन या पत्रकारांच्या सूचनेनुसार या स्पर्धेचं आयोजन आपण चालू केलं आणि एकंदरीत गणेश मंडळांना विधायक वळण लागावं हा ह्या परि ह्या स्पर्धेमागचा मूळ हेतू होता. म्हणजे त्याच्यात ती मिरवणूक तुमची शिस्तबद्ध असणं, जागेवरची सजावट ही मंगलमय असणं, ती आकर्षक असणं, त्याचबरोबर सातत्याने वर्षभर गणेश मंडळांचा सहभाग सामाजिक कार्यात कसा असतो, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा कसा असतो आणि त्याच्यात महिलांचा सहभाग, आता महिला सगळ्याच ह्याच्यावर अग्रभागी आहे. हे गणेश सार्वजनिक उत्सवात सुद्धा त्यांचा वाढता सहभाग हे सुद्धा आपण त्याच्यात बघितलं जातं. आणि आपण जर बघत असाल तर मागील पाच सहा वर्षामध्ये गणेश महिलांचा बक्षीस घेण्याकरता महिलाच ह्या पुढे येतात आणि अशा पद्धतीने हे सगळे निकष तपासून हे बक्षीस दिले जातात.
नक्कीच, धन्यवाद. तर आपण जर पाहिलं तर आता याचा जे स्पर्धेचा निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ तसेच पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते हा पुरस्कार जो आहे तो देण्यात येणार आहे. पुण्याहून मोना यानपुरे, Civic Mirror.